किती? चौदा हजाराची कुस्ती ना, साडे अठरा हजार रुपयाची कुस्ती. किती?
अठरा हजार.
पैसे जमा करा. सुभाष आला एक हजार. आणि तुला पैसे दिले. हा, हे बघा मित्रांनो, दोन्ही पैलवानातील बोनस पैलवान आहेत आणि त्यांचा खेळ बी अति उत्तम आहे. आपल्याला डोळ्याची पापणी लावून कुस्ती होते बरं का. हा कुस्ती आहे.
दोन्ही पोरं नॅशनल लेवलला घेऊन आले. महाराष्ट्राला दोन्ही पोरांना पदक पदक. जय बजरंगबली की जय, बजरंगबली की.
चला बाळू बाळू बाजूला सारखा.
सोमनाथ राऊत, सोमनाथ राऊत,
बाळू बाळू मागं सारखा बाळू बाळू.
सोमनाथ राऊत मैदानात या. सोमनाथ राऊत.
अठरा हजार रुपयाची कुस्ती मैदानात चालू आहे.
बाळू बाजूला सारखा तुम्ही जरा.
आपल्या डोळ्याचं पारणं फाडणारी कुस्ती आहे आणि एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर चालू आहे. पिंपळगाव
अविनाश मोरे, पिंपळगाव उजनी.
ह्या गावामध्ये कुस्त्याचं जंगी मैदान.
अविनाश मोरे पिंपळगाव उजनीचे अतिशय उत्कृष्ट पैलवान, हा म्हणजे नॅशनल लेवलला घेऊन आलेले आणि हा भोलू पंजाबी हे पंजाबचे पैलवान येतात. यांची गावकऱ्याच्या वतीने बाळू केवढ्याला लागली पंधरा हजार रुपये गावकऱ्याच्या वतीने, माझे पाच हजार, वीस हजार रुपये कुस्ती लागली.
वीस हजार रुपये पैलवानाची कुस्ती. गावकऱ्यांचे पंधरा हजार, पैलवान शिवा कोवणीचे पाच हजार रुपये.
याला पाच हजार रुपये.
अति प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला पाहायला भेटणार आहे. हे दोन्ही पैलवान खेळाडू आहेत. अशी कुस्ती होणार आहे तर आपल्याला बघून तर कुस्ती होणार आहे. आणि दोघं पैलवान
हो, भेटेवाला कुठे? भेटेवाला, अरे भेटेवाला कुठे?
सामने खेळायला पैलवान आहेत मित्रांनो.
भेटेवाला या ठिकाणी बुऱ्हाणनगरला ज्यांनी मुलं घडवले, आज त्याच्याकडे जवळजवळ सोमनाथ राऊत पैलवानकडे शंभर मुलं सराव करतात. हे आपल्या भागाचं एक मोठं नाव आहे. तरी त्यांचा या ठिकाणी आपल्या पिंपळगाव गुत्तीतील ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे.
पंच फिरा जरा, कुस्ती बघू द्या मराठी पैलवानची गावकऱ्यांना. अतिशय उत्कृष्ट पैलवान आहेत ते पहा, खेळ खेळतात.
या ठिकाणी कापूरवाडी, बुऱ्हाणनगर, ससेवाडी, जेऊर, शेंडी, पोखर्डी या परिसरातून आलेले सर्व पाहुणे मंडळी, पैलवान, शौकीन मंडळी, सर्वांचं पिंपळगाव उज्जैनी यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. मध्ये घ्या, मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या.
पंच कुस्तीवर लक्ष राहू द्या.
कुस्ती पापणी नऊ तर कुस्ती होणार आहे. कुस्ती आता कुस्तीच होणार आहे. तुम्हाला पहा, थकलेली पहिलवान खेळाडू असल्यामुळं कुस्ती कधी होईल का सांगता येणार नाही.
आणि बघा, आपण ज्या मैदानावर आज कुस्त्या पाहतोय, ही जी कुस्ती मैदान बांधलं बा, ज्यांनी आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ या ठिकाणी मैदान बांधून दिलं आणि कालच त्यांनी मला सकाळी या मैदानावर आणलं होतं. पुढच्या वेळेस नाथा चव्हाण आपलं मैदान त्या जाळीपर्यंत जाणार आहे आणि सगळी माती बिती आणि भिंती त्याच्यासाठी त्यांनी या मैदानाला अठरा लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी टाकलेला आहे. त्याचा टाळ्या वाजून भगवान आराचं स्वागत करा सगळेजण. सीताराम पहिलवान, सीताराम पहिलवान गेले का? नितीन आव्हाड, नितीन आव्हाड कुठे? नितीन आव्हाड, सावंत सर,
नाही कुस्ती होणार आणि कुस्ती.
गावापुरती चड्डी झाल्याची मराठे.
हे बघा पहिलवान,
सोहिल शेख लक्षात ठेव.
दोन्ही पहिलवान खेळाडू आम्हाला खेळतो खेळतोय पण कुस्ती सुटणार ना. हा अठरा हजार द्यायचे, अठरा हजार जोक नाही, अठरा हजार रुपये द्यायचे तो.
बाळूबा कुठे?
दोन्ही पहिलवान खेळाडू पण असल्यामुळं कुस्ती एकमेकाचा कस काढू होतो.
हे पहा, ही कुस्ती आपल्या नगरला जे आमदार संग्राम भैया जगताप यांनी जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा भरवली होती, त्या कुस्ती स्पर्धेत सुद्धा ही कुस्ती आली होती आणि जवळजवळ त्या ठिकाणी बारा आणि अकरा गुणांनी ही कुस्तीचा, बरोबर आहे का मान्य सर?
हा.
ही कुस्ती आलती ना?
हो. ते.
ए डावापुरती चड्डी धर, चड्डी धरून बसू नको. हिस्सा मारताना चड्डी धर, उठणा देताना चड्डी धर, नाही तर चड्डी धरून बसू नको. दोन्ही मुलं एकदम जबरदस्त आहेत. सोहिल शेख आष्टी, सौरभ मराठे पुरानगर. ए अतुल इकडे. अरे मोरे, मोरे, अविनाश मोरे, अविनाश मोरे कुठे?
पहिलवान अंबादास इकडे या थोडं एक मिनिट.
कुस्ती करा पहिला खेळ दाखवा.
या मराठे पैलवान खालून किल्ली तोडून निघून आलेले आहेत वरती.
कुस्ती करा
अतिशय सुंदर अटीतटीची कुस्ती बघा.
पहिला कुस्ती करा.
टाळ्या वाजवा गावकरी एकदा या कुस्तीसाठी.
गणेश मध्ये घेऊ, गणेश गणेश तू सावध आहे बरं का, त्याला कडा जाऊ नको देऊ. करा कुस्ती करा पहिलं कुस्ती करा. कुस्ती होणार आहे आता, कुस्ती आता लगेच होणार आहे. वाजवा रे.
बाबा पिंपळगाव उजनीला पुढच्या वर्षी कमीत कमी एक वीस पंचवीस पोरं या ठिकाणी तयार झाले पाहिजे असं गावकऱ्यांनी एकदा निश्चय करा. कारण आज पोरं व्यसनाधीन होत चाललेले आहेत. त्या व्यसनापासून जर मुक्ती करायची असेल तर या ठिकाणी व्यायाम आणि तालीम केली पाहिजे.
वा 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 पहिला वा. अरे मरी मरी अरे मरी अरे बघा
दारू बंद करा.
आता आणखीन मला बरं
वाजवा कुस्ती लक्ष द्या पंच. तेवढा एक नंबर कुस्ती चालू आहे बा.
तिथं पण पहिलवान चुकीचा निर्णय चुकीचा निर्णय नाही घेणार, तुम्ही काळजीच ना करू. सौरभ मराठे आमचं पोरग आहे.
अहो ही कुस्ती अशी होणार आहे, डोळ्याची पापणी लावसर होणार आहे. कारण दोन्ही पैलवान एकमेकाला कस काढणार आहे.
हे बाळूवा त्यांना समज देतात. बाळूवा त्यांना दोन मिनिटं, ए बाळू दोन मिनिटं ऐका, यांना पाच मिनिटं चड्डी धरून कुस्ती करून दे, नाही तर पॉईंटवर कुस्ती होईल. हो मागं चला. हा डावापुरती चड्डी धर. नाही नाही पाच मिनिटं कुस्ती झाल्यानंतर तुम्हाला पॉईंट ते सुभाष आढाव म्हणून हे काय लावले, सुभाष आढावची सक्त ताकीद आहे, कुस्ती सोडायची नाही म्हणून.
चला चला चला, वेळ करू वेळ करू. हा वाजवा रे वाजवा. अठरा हजार रुपये कुस्ती चालू आहे. किती? अठरा हजार रुपयावर.
पाच मिनिटं टायमिंग लावा कोणतरी, पाच मिनिटाचा
लावले लावले.
दोन्ही पैलवान खेळाडू असल्यामुळे
शंकर फक्करवार यांचे अकराशे रुपये कुस्तीसाठी शिवभाऊ त्यांचं म्हणणं आहे एक्सपर्ट झाली पाहिजे कुस्ती बुवा.
वर वर अरे गणेश मत झालं इकडं.
चालू करू. हो नाही तुमचा तर मान आहे, मी लहान आहे, मला पोर ओरडतील सगळे.
ऐका, ग्रामस्थांना सगळ्यांना विनंती आहे, गावातली दारू बंद करा, पहिल्यांदा तयार होतील. नाही तर काय दारू पाजू गावाला दारू पाजून पहिला नसतो होत, नुसतं बोलू नका नुसतं तोंडाने. गणेश भाऊ जरा थांबा.
पाटील इकडं.
अरे खरं का? अरे गाव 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 बी ऐका ऐका, गाव बिघाडे लक्षात ठेवा. नुसते लोकांचे पैलवान बघून नुसतं घरून गावाला म्हणता.
होय.
धन्यवाद नाथसाहेब चव्हाण. आपण मांडलेली सूचना पिंपळगाव ग्रामस्थांना अतिशय आवडीची आहे, पण त्याची अंमलबजावणी करायची ग्रामस्थ.
अरे मार लावत होता ना तुम्ही घेऊन बसला का?
आपण सूचना मांडली तिथे स्वागत करतो.
काय कोणत्या मैदानात
पिंपळगाव यात्रा कमिटी आणि सर्वांच्या वतीने तुमचं सहर्ष स्वागत या ठिकाणी.
का?
पहा,
काय साहेब इकडे बोलवलंय, काय साहेब खाली बोलवलंय तुम्ही खा.
पुढच्या यात्रेला गावात दारू बंद जर झाली तर नाथसाहेब चव्हाण तुमचा मोठी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येईल. पहा, बरोबर सत्कार.
काय काय वाजवा ना आता जाऊन आजपासूनच दारू बंद केली.
धन्यवाद धन्यवाद.
अरे म्हणजे काय दारू पितो काय मी? अरे तुझा तुला तू तू
चला आता पहिलं चला आवरा कुस्ती करा.
मराठी पहिला दोन मिनिट थांबा रे. काय झालं तुला? नाही ना, चल उरक मग. उरकून द्या, उरकून द्या.
कुस्ती वाहून द्या पहिलवान, कुस्ती वाहून द्या.
अहो तुमच्या शब्दाला मान आहे, काळजी नका करू. तुम्ही पैशाला हटकू नका, नाही तर सांगा संपले संपले.
अजिबात नाही, अजिबात नाही. लाईटीची व्यवस्था केली, अकरा वाजेपर्यंत गावकरी उठणार नाही तिथून. कुस्ती लावा तुम्ही,
पैशाच्या आग्याला टेन्शन घ्यायचं नाही.
पैशाची आयडिया करू नका. दमदार सरपंच भगवानाला आखाड्यासाठी सज्ज आहे तिथे, तुम्ही भेटू नका.
हा तुम्ही फक्त संपले म्हणू नका पैसे.
अजिबात संपणार नाही पैसे, तुम्ही आखाड्यात खेळ दाखवा.
दोन मिनिटं मी सुद्धा सारा मी स्वच्छ आहे, पण तुम्ही बँकेत टाकून द्या तुमचे पैसे. आता इथून पुढचं प्रत्येक गोष्टीला हजार आहे तुमचे, काळजी नका करू तुम्ही. नाही घ्यायचं एवढं सोपं काम नाही.
आम्ही आम्ही भेटणार, तुम्ही कुस्ती लावा. गावकऱ्यांची माघार नाही, तुम्ही भिवू नका.
गावकऱ्यांची नाही, तुमची बी पाहिजे ना आम्हाला साथ. हा बोलतो बोल.
हे बघा या कुस्तीवर बाबासाहेब घोरपडे यांचे पाचशे रुपये, अठरा हजार एकोणीस हजार रुपये कुस्ती गेलेली पैलवान.
अबे बाबा वीस हजाराचे एकोणीस कुठं करतो आता, एकवीस हजार होतील त्या गोष्टीला.
बाबासाहेब
एकोणीस हजार रुपये झाले सरपंच, एकोणीस हजार रुपये.
पाचशे रुपये रोख दिलेले बाबा.
पैसे गोळा केले ती पैसे द्या इकडे वाघ साहेबांकडे, वाघ साहेबांकडे, वाघ साहेबांकडे पैसे द्या. पैसे द्या वाघ साहेबांकडे ते.
कुस्ती काता होणार आहे.
पेटवून डोळ्याचे पारणे फेडण्यासारखी कुस्ती होणार.
ए दोन मिनिटं ऐका गावकरी, सोड ए सोड. हे पहा, ही कुस्ती पॉइंटवर होणार आता, पॉइंटवर जो आधी पॉइंट होईल तो विजय.
ऐका ना, याला पंच म्हणून काम कोण करणार? ऐका ना,
एक एक मिनिट, पूर्ण हे घेतल्याशिवाय पॉईंट दिला जाणार नाही, कब्जा घेतल्याशिवाय पॉईंट भेटणार नाही.
ऐका शिवभाऊ, तिला एक माणूस पंच म्हणून नेमा या कुस्तीला कोण काम पाहणार?
ऐका ना, इथं तीन चार तीन चार पंच तुम्ही काळजी ना करू, पॉइंट झाला आम्ही सांगू झाला. मग
ओके, धन्यवाद.
पॉइंटला चेटी कस काय धरी तू? सामने खेळायला आता कसल्या चेटी धरायची पॉइंटला?
छटी नाही धरायची ना.
ए कुस्ती बघा गावकरी. हा सहा मिनिटाची कुस्ती, सहा मिनिटाची. हा पहिला जर पॉइंट घेतला तर विजयी घेईल तो विजय होईल, नाही घेतला पॉइंट तर सहा मिनिटं कुस्ती चालेल.
गोवर्धन आढाव यांच्या स्मरणार्थ,
शिवभाऊ, घड्याळ लावा, तुम्ही घड्याळ लावा.
गोवर्धन आढाव यांच्या स्मरणार्थ ही
ए ए संदीप रायगड घड्याळ, संदीप रायगड लाव घड्याळ.
कुस्तीसाठी
सात चाळीस ला कुस्ती चालू झालेली बा.
काय
आजो आढाव यांनी पाच हजार रुपये कुस्तीसाठी दिलेले.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या. तुम्ही
अशोक वाघ चेअरमन दोन हजार रुपये,
इथं नऊ पोर येते पॉईंट
अरुण सरपंच दोन हजार रुपये, आदेश वाघ पाचशे रुपये, बाबासाहेब घोरमारे पाचशे रुपये, वीस हजार आणि गावकऱ्याचे सात हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये कुस्ती गेलेली बाई, पंचवीस हजार रुपये.
खाली बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा.
अ बाबा खाली बसा, खाली बसा, खाली बसा दोन मिनिट. सारे थकले तुम्ही, खाली बसा आता. आम्हाला थकले तुम्ही.
शांततेत कुस्ती करा. वाकडा तिकडा कडाला पॉईंट नाही बरं का, नाही तर कडाला लागताना पॉईंट झाला म्हणजे गावकरी सगळे हुशार आहेत, सगळे कुस्ती खायला येत. टायमिंग लावलाय ना टोपी माती टाका ना तुम्ही, त्यांचं म्हणून उभे राहिले मातीला टाकी तिथे बडबड करते.
गणेश माती टाक, माती टाक. आवरा पहिला दोन मिनिटं झाले बरं का. चला.
एक मिनिट मराठे सोडून द्या कुस्ती. ही कुस्ती एकदम अतिशय सुंदर झाली, म्हणजे आज चांगली कुस्ती झाली. हे दोघांना अर्धा अर्धा इनाम देऊन टाका ठिकाणी.